तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी एक amravatiमध्ये नवीन लेआउट घेऊन आलो आहे. जिजाऊ नगर म्हणून हे लेआउट ओपन झालेलं आहे, नवीन लेआउट आहे. याच्यात सध्या आपल्याकडे plots आलेले आहे तर विक्रीसाठी. चला तुम्हाला आधी लेआउट दाखवतो, याचे रेट वगैरे तुम्हाला नंतर सांगतो. सध्या लेआउटचं काम चालू आहे, बघू शकता हे लेआउट आहे. लेआउटच्या गेटच्या एंट्रन्सचं सध्या काम चालू आहे. तर चला लेआउटच्या आतमध्ये जाऊ शकता. लेआउटमध्ये आल्याबरोबर लेआउटमध्ये सिमेंटचे रोड तयार करण्यात आलेले आहे, बघू शकता सिमेंटचे रोड आहे. आणि इथे आल्याबरोबर उजव्या हातावर बघू शकता इथे गार्डन तयार करण्यात आलं आहे. लेआउटसाठी जे गार्डन आहे त्याचं काम चालू आहे. इथे एक मोठं गेट आहे, इथे सध्या काम चालू आहे. पण ते आल्यानंतर बघू शकता झाडं वगैरे. सध्या आपण गार्डनच्या आतमध्ये आहे. मस्त हे गार्डन आहे, भरपूर मोठंसं गार्डन आहे आतमध्ये, बघू शकता हे चालू वगैरे. तर चला हे गार्डन तुम्हाला दाखवलं आहे, भरपूर मोठं असं गार्डन आहे. तर चला, आणि इथे आता आपण गेटच्या बाहेर आल्यानंतर तर इथे समोरच इथे समोर ओपन स्पेस देण्यात आलेला आहे, बघू शकता. इथे गेटच्या बाहेर आल्यानंतर बघू शकता गाईज, आपण हे गार्डनच्या बस अपोजिट साईडला हे गेट आहे. लेफ्ट हँडला इथे ओपन स्पेस देण्यात आला आहे. जे कार्यक्रम वगैरे लेआउटमध्ये त्यांचे कार्यक्रम वगैरे ते आपण इथे करू शकतो. ओटा वगैरे सगळं मस्त गार्डन टाईप मस्त असं त्या सध्या काम चालू आहे. तर गाईज, आणि इकडे हे लेआउट आहे, पूर्ण असं बारा बारा मीटरचे रोड आहे पूर्ण, बघू शकता असं मोठं लेआउट आहे. याच्यात आपल्याकडे plots आहे, बघू शकता. इकडे बारा मीटरचा रोड आहे आणि याच्यातले plots गाईज सेल झाले आहे. plot याच्यात शेवटी शेवटी plot आहे, मी तुम्हाला दाखवून देईल नंतर, बघू शकता. आणि याच्यात जे plot आहे हजार हजार स्क्वेअर फूटचे असे plot आहे, बघू शकता. एकदम सुंदर असं लोकेशन आहे गाईज, असं हे लेआउट आहे, बघू शकता. तर गाईज मी आता तुम्हाला याची प्राईस सांगतो. प्लॉटचे जे रेट ठेवण्यात आलेले आहे सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये प्लॉटचे रेट आहे. आणि याच्यात सगळे भ कामं म्हणजे एंडवरच आहे, सगळं झालेलं आहे आणि मुदतवर आहे. बघू शकता नाली नाल्या वगैरे पण काम झालेलं आहे, ए वन क्वालिटीचं काम आहे, बघू शकता. हे नाल्या आहे, त्यालाच लागून चेकर्स आहे, बघू शकता. हे चेकर्स लाईनचे पोल लागलेले आहे, सिमेंटचे रोड झालेले आहे, बघू शकता.
जर गाईस तुम्हाला मी लेआउट दाखवलेला आहे. तर गाईस बघू शकता हे लेआउटचे लोकेशन आहे, निसर्गरम्य वातावरणमध्ये मस्त. तिकडल्या साईडनी पण plots आहे अवेलेबल सध्या आणि या भागात पण आहे. असं हे लेआउट आहे. बारा बारा मीटरचे रोड आहे तयार करण्यात आलेले आहे. लाईन, रोड, नाल्या वगैरे सगळं, झाडं वगैरे सगळं बघू शकता गाईस. असं हे लेआउट आहे. चला समोर नेतो तुम्हाला अजून लेआउटच्या. तर गाईज मी तुम्हाला लेआउट पूर्ण आतमधून दाखवलेला आहे आणि ह्या लेआउटमध्ये हजार स्क्वेअर फूटचे plot अजून अवेलेबल आहे. आणि याची जे plot चे जे रेट ठेवण्यात आलेले आहे सोळाशे पन्नास स्क्वेअर फूट सोळाशे पन्नास रुपये च्या रेटने याच्यात plot सध्या अवेलेबल आहे आणि plot भरपूर सेल झालेले आहे. जर कोणाला plot लागल्यास तर माझ्याशी संपर्क करावा. माझा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर देऊन देईल. आणि याच्यात plot भरपूर सेल झालेले आहे. तर मागचे शेवटचे जे plot आहे त्याच्यात सध्या अवेलेबल आहे. तुम्हाला लेआउट मी दाखवलेलं आतमधून. इथे ओपन स्पेस आहे, इथे कार्यक्रम वगैरे करण्यासाठी ओपन स्पेस दिला आणि इथे गार्डन आहे राईट हँडला. आणि हे गेटची एंट्रन्स आहे, म्हणजे लेआउटची एंट्रन्स आहे गाईस. आणि गाईज याची जे लोकेशन आहे आपले पोटे टाऊनशिप कठोरा गावच्या, म्हणजे कठोरा गाव म्हणतो, पोटे टाऊनशिपच्या मागे. तर गाईज कोणाला जर हे लेआउट लागल्यास, म्हणजे लेआउट लागल्यास म्हणजे सॉरी, या लेआउटमधले plot लागल्यास माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर देऊनच देईल. आणि आपल्या amravati मध्ये पण कोणाचे plot वगैरे घ्यायचे असेल किंवा विक्री करायचे, घर वगैरे, शेती वगैरे, तर माझे संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. तर चॅन तर गाईज व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ शेअर शेअर करा जेणेकरून. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असं तुमच्यासाठी नवीन नवीन आपल्या amravati मध्ये proprty घेऊन घेऊन येतो राहू. जर कोणाला plot लागल्यास माझे संपर्क करा. एकदम प्राईम लोकेशनवरचा लेआउट आहे. तर चला गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.